नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वानवडा येथे दिनांक तीस मे ते पाच जून परमपूज्य श्री प्रदीपजी मिश्रा यांची श्री शिवपुत्री शिवमहापुराण कथेचे नियोजन केले होते. पण मागील आठ दहा दिवसापासून लातूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडत असल्याने व पुढील पाच सहा दिवस लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने रेड अलर्ट जारी केले असल्याने तीस मे ते पाच जून परमपूज्य श्री प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुत्री शिवमहापुराण कथा रद्द करून हीच कथा आज दिनांक तीस मे दुपारी दोन ते पाच सिहोर येथून परमपूज्य श्री प्रदीपजी मिश्रा ऑनलाईन कथा करणार असल्याने लातूर जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांनी आस्था चॅनलवर ही शिवपुत्री शिवमहापुराण कथा दुपारी दोन ते पाच ऐकावी. शिवमहापुराण कथेसंदर्भात ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. Ratnapur news Latur.